अमरजी, तुम्हाला विनंती की फूड काउंटर बंद करा.
नमस्कार.
चहा पाणी, फक्त पाणी ठेवा.
स्नेह संमेलनाची ज्या संस्कृतीची आम्ही वाट पाहत होतो ते आता सुरू झालेलं आहे. गोदावरीच्या काठावरती श्रद्धा लॉन्समध्ये सायंकाळची वेळ आहे. आतमध्ये आल्यानंतर ज्या प्रदर्शनाने, ज्या रांगोळीने आम्हाला आकर्षित केली ती स्नेहाची रांगोळी. स्नेहा अभय नेरकर आज हे गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये रांगोळी म्हटल्यानंतर कोणतं नाव येतं तर स्नेहाचं नाव येतं. आज आपण इथे पाहिलं तर 300 ते 350च्या वरती, हे तर खूप फक्त झलक आहे. हजारो 1500 वरचे तिच्या रांगोळ्या आहेत आणि ह्या वर्षीचे मिळालेले तिला उत्तुंग पुरस्कार तिची कलाकृती सांगून जाते. माझं समस्त लाडशाखीय वाणी समाजाला असं आव्हान आहे की आपण दारापुढची रांगोळी आणि त्या रांगोळीशिवाय त्या उंबरठ्याची मजा येत नाही, अशी रांगोळी देवी जिच्या हातामध्ये प्रसन्नता आहे, मग वेगवेगळ्या प्रसंगानुरूप तिच्या रांगोळीने मनमोहक आकर्षित करत असते, अशी स्नेहाची रांगोळी. आणि ह्या रांगोळींना आपण जर भेट दिल्यानंतर रांगोळीच्या बद्दलचं एक विश्व, एक इतिहास आपल्याला कळत जातं आणि तिच्या रांगोळीच्या कलाकृती अनेकदा बोलत असतात. आपण या इतरांनाही सांगा, श्रद्धा लॉन्समधल्या या सांस्कृतिक याच्यातलं एक मानाचं पान म्हणजे स्नेहाची रांगोळी. अतिशय सुंदर. स्नेहाचं मी अभिनंदन करतो. या नाशिकला, या गोदामाईला निश्चितच तिचा अभिमान आहे, कारण या नाशिककरांची एक वेगळी ओळख ती महाराष्ट्रात ठिकठिकाणी घेऊन जात असते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लाडशाखीय वाणी समाज.
धन्यवाद.